ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गौरी गणपतीचं विसर्जन काल साश्रू नयनांनी ठाणे शहरामध्ये संपन्न झालं. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये 34,000 गणरायांसह 15,000 गौरी मातांना निरोप देण्यात आला. विविध ठिकाणी सामाजिक संघटना आणि राजकीय मंडळींकडून गणरायावर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्रावण महिना संपताच लाडक्या गणरायाच्या आगमनाचे वेध लागतात. मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये गणेशाचं आगमन होतं. 7 दिवस गणरायाची आणि गौरी मातेची मनोभावे सेवा केल्यानंतर आता गणरायाला काल निरोप देण्यात आला. ढोल, लेझिम, ताशांच्या गजरामध्ये गुलाल उधळत काल गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. ठाणे पोलीस आयुक्तालयातील 53,582 गणपती आणि गौरींचं विसर्जन करण्यात आलं. यामध्ये 173 सार्वजनिक तर 34,294 घरगुती गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक 1 यांनी मोठी कारवाई करत गोवा राज्यातून बेकायदेशीररित्या आणण्यात येणारं परराज्यातील भारतीय बनावटीचं विदेशी मद्य जप्त केलं आहे. खारेगाव येथे गस्त घालत असताना ही कारवाई करण्यात आली. 3 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता खारेगाव ते ठाणेकडे जाणाऱ्या रस्त्यावर टाटा कंपनीचा चॉकलेटी रंगाचा 6 चाकी टेम्पो थांबवून तपासणी करण्यात आली असता त्यामध्ये परराज्यातील 1400 बॉक्स विदेशी मद्य आढळून आलं. सदर मद्य गोवा राज्यात निर्मित असून दारूबंदी कायद्याअंतर्गत ही वाहतूक बेकायदेशीर असल्याने वाहनासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत जप्त केलेल्या मालाची किंमत 1,56,63,800 एवढी आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयाच्या अधीनस्थ आमचे भरारी पथकाचे निरीक्षक श्री धनशेट्टी आणि यांच्या टीमला अशी माहिती मिळाली, गुप्त माहिती मिळाली की ठाणे जिल्ह्यातून गोवा राज्यामध्ये निर्मित असलेली, गोवा राज्यामध्ये एक्साईज ड्युटी कमी असल्यामुळे तिथे विदेशी मद्य स्वस्त असतं, तर अशा मद्य ठाणे जिल्ह्यात येणार आहे आणि त्याची वाहतूक आपल्या जिल्ह्यात होणार आहे अशी त्यांना माहिती मिळाली. तर त्यांनी आज सकाळी एक 6 वाजण्याच्या सुमारास खारेगाव ते ठाणे या रस्त्यावरती एका संशयित वाहनाची तपासणी केली ट्रकची. तर या संशयित वाहनाची तपासणी केल्यानंतर या ट्रकमध्ये त्यांना जवळपास सुमारे 1400 बॉक्स विदेशी मद्याचा साठा असल्याचं आढळून आले आणि ह्या मद्याची पाहणी केली असता ते गोवा राज्यामध्ये निर्मित आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेलं मद्य असल्याचं प्रथमदर्शनी आढळून आलं. तर या गुन्ह्यामध्ये या ट्रक चालक, वाहन चालक याला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आणखी त्यांनी हा मुद्देमाल कुठून आला आणि तो कुठे घेऊन चालला होता याचा तपास सुरू आहे. एकूण 1400 बॉक्सेसची अंदाजे किंमत 1 कोटी 34 लाख आहे आणि वाहनासकट या सगळ्या गुन्ह्यामध्ये जवळपास 1 कोटी 56 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
ठाणे शहरातील देवेंद्र सुतार यांच्या निवासस्थानी गेल्या 15 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा होतो. मधुकर सुतार यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा त्यांचे नातू आजही त्याच उत्साहाने जोपासत आहेत. या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये अनेक मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यात गाठीभेटी असतात. त्यामुळे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं, असं सुतार कुटुंबीय सांगतात. या ठिकाणी श्रींची मूर्ती अतिशय विलोभनीय आहे. या ठिकाणची आरास ही देखील कुटुंबियांनी एकत्र येऊन तयार केली असल्याचं देवेंद्र सुतार सांगतात.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
खारेगाव परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU. Shop number 2, Tamanna cooperative housing society, near Domino's pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9920134957. यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि ICU.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती. निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष, जय गणेश सेवा मंडळ.
भान हरपले सुंदर मंगल मूर्ती.
राजस्थान प्रगती मंडळ ठाणे आणि अग्रवाटिका धाम ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती उत्सवाच्या सातव्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी गणपती मंडळ गणेश भक्तांच्या सेवेसाठी कोपरी खाडी, अष्टविनायक चौक तसंच रेतीबंदर येथे मोफत वडापाव, लिंबू सरबत आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली. श्री राकेश मोदी यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. काल दुपारी 4 वाजल्यापासून भक्तांच्या आगमनापर्यंत ही व्यवस्था करण्यात आली होती. राजस्थान प्रगती मंडळ ठाणे, अग्रवाटिका धाम ट्रस्ट अष्टविनायक चौकात येणाऱ्या भाविकांना मोफत वडापाव, सरबत आणि पाणी वाटप करत होतं. या सेवेचा भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेतला. राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी, मंत्री वीरेंद्र रुंगठा, महेश गादिया, शिव भाऊवाला, सुधीर मस्करा, चंद्रकांत सराफ, ओमप्रकाश अग्रवाल, संजय चुरीवाल, ओमजी कारीवाल, वीरेंद्र रुंगटा, पवन पोद्दार, जितू शर्मा आणि इतर मान्यवर आणि कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
राजस्थान प्रगती मंडल आणि अग्रवाटिका ट्रस्ट धाम ठाणेतर्फे गणेशोत्सव भक्तांसाठी गौरी विसर्जनच्या दिवशी आज आपण लिंबू सरबत आणि वडापाव वितरणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. राजस्थान प्रगती मंडळ ही ठाण्यातली सगळ्यात जुनी, 50 वर्ष जुनी संस्था आहे आणि 50 वर्षापासून ही परंपरा आम्ही गौरी विसर्जनाला आणि लास्टच्या अनंत चतुर्दशीला निंबू पाणी आणि वडापावची व्यवस्था प्रत्येक गणेश भक्तांसाठी ठेवतो.
राज्यातील इलेक्ट्रिक वाहन उद्योगाला आणि वाहनधारकांना चालना देण्यासाठी टोल नाक्यावर टोलमाफी देण्याचं धोरण मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनानं घेतलं होतं. त्यानुसार 21 ऑगस्टपासून अटल सेतूसह मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर तसंच समृद्धी महामार्गावरील सर्व टोल नाक्यांवर इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी देण्यात येत असल्याची अधिसूचना राज्य सरकारने जारी केली आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या संदर्भात पुढे बोलताना श्री सरनाईक यांनी महाराष्ट्र शासनाने मोटर वाहन कर अधिनियम 1958 अंतर्गत निर्गमित केलेल्या अधिसूचनेनुसार सर्व प्रकारच्या इलेक्ट्रिक वाहनांना ठराविक मार्गावरून प्रवास करताना टोल नाक्यांवर सूट देण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो, हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशदिन गुण गावे, जय देव जय देव.
राबोडी परिसरातील मातृछाया तोडकरवाड्यामध्ये गौरी गणपती सण अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी गौरीनिमित्त झिम्मा, फुगडी, पारंपरिक खेळ, नृत्य, संगीत यासह हा सण साजरा करण्यात येतो. लहान थोर सगळेच या संपूर्ण कार्यक्रमात सहभागी होतात. अनेक माहेरवाशिणी या दिवशी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असतात. यंदाही गौरी आगमनाच्या निमित्ताने महिलांचा उत्साह ओसंडून वाहत असल्याचं चित्र बघायला मिळालं. अनेक घरांमध्ये गौरीला माहेरवाशीण म्हणून तिचं पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात येतं. गणेशोत्सवाच्या या कालावधीमध्ये संपूर्ण चाळीमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारा नवांची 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 सुपली सोन्याची. सुपली गडबी, सुपली गडबी,
हा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.